आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचा, आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचा, आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचा.
महाराष्ट्र आरोग्य मित्र कर्मचारी संघटना नांदेडच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. आरोग्य मित्राचे मानधन वाढवून देण्यात यावे तसेच विविध मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आले होते.
नाही, पगार वाढ झालीच पाहिजे, पगार वाढ झालीच पाहिजे, पगार वाढ झालीच पाहिजे. आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचा, आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचा. मागील 1.5-2 वर्षापासून आम्ही सीटूच्या माध्यमातून आमचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना आमच्या मागण्यांचे पत्र दिले होते. त्याच्यामध्ये प्रमुख आमची जी मागणी आहे त्याच्यामध्ये आम्ही सरसकट 25,000 रुपये, 26,000 रुपये मागणी केली होती. पण त्यांनी आमच्या मागण्यांना केराची टोपली दाखवलेली आहे. कारण आम्ही वेळोवेळी कागदोपत्री संविधानाच्या मार्गातून त्यांच्याकडं अपेक्षा केली होती की आम्ही अत्यावश्यक सेवेमध्ये काम करतो म्हणून संप नको, लोकांना नाहक त्रास नको. पण अगदी तुटपुंज वेतन आम्हाला या ठिकाणी दिलं जात होतं. म्हणून आम्हाला अनेक वेळा सांगून, अनेक वेळा त्यांना विनंत्या करून सुद्धा आमच्या मागण्या मान्य झाल्या नसल्या कारणास्तव आम्ही आज 18 तारखेपासून, 18 फेब्रुवारी 2025 पासून बेमुदत संपावर आहोत. आणि मागण्यांचं जर आपण विस्तृत सांगायचं झालं तर 26,000 रुपये किमान वेतनानुसार मागणी ही आमची मुख्य मागणी आहे. त्याच्यानंतर आमच्या ESIC card आम्हाला जे देतात त्याच्यामध्ये काही त्रुटी आहेत तर त्या त्रुटी सुधारून देण्यात याव्या. तसेच आमच्या ज्या सुट्ट्या लीव्ज असतात त्या लाल तारखेच्या प्रमाणे आम्हाला व्यवस्थित गव्हर्नमेंट ज्या कंपनीज देतं त्याच्यानुसार आम्हाला लीव्ह देण्यात याव्या. त्यानंतर आयुष्मान कार्ड आम्हाला अतिरिक्त काम आयुष्मान कार्डचं सुद्धा यांनी आमच्या माथ्यावरती लावलेलं आहे. कारण 2018च्या पूर्वी आम्ही आयुष्मान कार्डचं काम करायचो नाही, पण अचानकच त्याने योजनेला एकत्रित केलं आणि आयुष्मान कार्डचं काम आम्हाला लावलं. तर आयुष्मान कार्डचा मोबदला देण्यात यावा ही सुद्धा आमची मागणी आहे. त्यासोबतच आम्ही जेव्हा तिकडे हॉस्पिटलमध्ये ऑन रोल असतो त्यावेळी आमच्या सुरक्षेचा सुद्धा प्रश्न निर्माण होतो. कारण मागच्याच 1.5 महिन्यामध्ये आमच्या 2 आरोग्य मित्रांवरती हल्ला झाला आहे, तर त्याच्यामध्ये इजा दुखापत होऊ शकते. त्यामुळे आमची जी केबिन आहे ती केबिन पण व्यवस्थित सुरक्षित असावी, ह्या आमच्या काही अशा एकत्रित मागण्या आहेत.
महाराष्ट्र शासनाचे महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व एकत्रित प्रधानमंत्री आरोग्य योजनेचा कर्मचारी म्हणून कार्यरत आहोत. मागील 2012 पासून महाराष्ट्र शासनाने ही फार महत्त्वाकांक्षी योजना आपल्या गोरगरीब लोकांसाठी सेवेसाठी किंवा आरोग्यदायी उपचार मिळण्यासाठी शासनाने ही अवलंबलेली आहे. पण आम्ही कर्मचारी 2012 पासून कार्यरत करत असताना फार अल्प मानधनामध्ये आम्ही काम करत असून त्याच्यामध्ये वेळोवेळी परिवर्तन करण्यात आलं नाही किंवा आम्हाला कुठल्या कामाचा व्यवस्थित मोबदला किंवा किमान वेतन आयोगाप्रमाणे सुद्धा आम्हाला वेतन दिल्या जात नाही. तटपुंज्या पगारीमध्ये आम्ही आमच्या परिवारासहित करोना काळामध्ये सुद्धा आम्ही काम केलं, त्याचाही आम्हाला कुठला मोबदला दिलेला नाही. आणि 2018ला महात्मा ज्योतिबा फुले योजनेमध्ये आयुष्यमान भारत प्रधानमंत्री योजना ही मर्ज करण्यात आली व त्या संबंधितही आम्ही आयुष्यमान कार्ड प्रत्येक ठिकाणी गल्लोगल्लीला जाऊन, खेडोपाडी जाऊन, उन्हातानामध्ये परिवाराचा कुणाचाही विचार न करता आम्ही आम्हाला त्याचाही मोबदला देणार असं आम्हाला अगोदर सांगण्यात आलं होतं, पण त्याचा पण मोबदला आम्हाला आजपर्यंत देण्यात आले नाही. तो पण मोबदला आम्हाला त्यामध्ये फरक म्हणून मिळायला पाहिजे अशी आमची मागणी आहे.